नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज अबळनेर रेल्वे स्टेशनवर येतं सध्या की आपले रेल्वेची काल चाचणी झालेली आहे. पहा, इथपर्यंत आष्टी ते अंबळनेरपर्यंत चाचणी घेण्यात आलेली आहे. यशस्वी चाचणी झालेली आहे मित्रांनो. की आज येत्या 12 तारखेला उद्घाटन आहे की आपण सगळेजण आनंद घेऊया रेल्वेत बसायचा. की दोन मागचे आपण इथले हेडेव टाकले होते मित्रांनो, की इथं थोडं काम चालू होतं, मध्ये बी थोडं ब्रिजचे काम बाकी होते. आपलं अमळनेर तर आष्टीपर्यंत मध्ये थोडेफार ब्रिजचे काम बाकी होते. मागच्या वेळी आपण हेडे बी टाकलेले होतं, आता मागचे काम पूर्ण झालेले होतं. की येत्या 12 तारखेला उद्घाटन आहे अमळनेर रेल्वे स्टेशनचं. की इथून मागं आपली फक्त आष्टीपर्यंतच रेल्वे धावायची, एक फेरा व्हायचा दिवसातून. आता मित्रांनो, 12 तारखेपासून तो डायरेक्ट अंबळनेरपर्यंत फेरा चालू होणार आहे डेली दर दिवस. तुम्ही पाहू शकतात, इकडं पूर्ण काम झालेलं आहे स्टेशनचं. ते इकडं सगळं, इकडं मोरं बी बाकी काम चालू आहे, विद्युत करण्याचं बी काम चालू आहे मित्रांनो. इकडं समोर तुम्हाला ते बी दाखवण्याचा प्रयत्न करू. की की काल बरेच मित्राचे फोन बी येत होते की काल चाचणी का काय, माध्यमावर बातम्या बी येत होत्या की अंबळनेरपर्यंत चाचणी घेण्यात येणार आहे. की काल शक्य नाही झालं मित्रांनो आपलं येणं इकडं. की चला म्हणलं आज पाहूया आपण इकडं काय मिळेल, चाचणी झाली का नाही झाली. पण इथं साहेबला चौकशी केली की म्हणजे हा रेल्वे आलेली, काल चाचणी झालेली आहे की 12 तारखेला उद्घाटन आहे. की चला म्हणलं एखादा हेडव ठेवू टाकून अमळनेर रेल्वे स्टेशनचा. की चला मित्रांनो, तुम्हाला आता इथला परिसर दाखवतो सगळा. आता बघा पूर्ण हेडव शेवटपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे मित्रांनो अमळनेर रेल्वे स्टेशनचं. येता 12 तारखेला आपलं उद्घाटन होणार आहे. की काल नुसती चाचणी घेण्यात आलेली आहे. की तुमचे आपल्या याच्या मागच्या हेडोमध्ये मी सांगितलं होतं मित्रांनो की 1 ते 2 महिन्यात चाचणी घेण्यात येणार आहे अमळनेर रेल्वे स्टेशनची. की 2 ते 1.5 महिन्यापूर्वी आपण हेडो टाकला होता मित्रांनो इथं. त्यापूर्वी आपण सांगण्यात आलं होतं की 1 ते 2 महिन्यात इथली चाचणी घेण्यात येईल. ते काल 5 तारखेला घेण्यात आलेली मित्रांनो, म्हणजे काल चाचणी झाली. आणि आता 12 तारखेला उद्घाटन आहे मित्रांनो अमळनेर रेल्वे स्टेशनचं. असा आहे मित्रांनो त्याला परिसर सगळा स्टेशनचा. पूर्ण काम झालेलं आहे मित्रांनो स्टेशनचं, तुम्ही पाहू शकतात.
पूर्ण काम झालेलं आहे मित्रांनो. आपले स्टेशनचं पाहू शकता, एकदम टकाटक काम पूर्ण झाले. अबळनेर रेल्वे स्टेशन 12 तारखेपासून मित्रांनो रेल्वे इथं धावणार आहे की डायरेक्ट फेरा चालू होणार आहे उद्घाटन 12 तारखेला. पाहू शकता अजून काम उली तिली चालू आहे मित्रांनो, पाठीमागं काम चालू आहे एकदम. काल SOC चाचणी झाली मित्रांनो. काल दिवसभर इथं रेल्वे उभा होती या ट्रॅकवर, एका ट्रॅकवर उभा होती मित्रांनो रेल्वे. की आता अबळनेर पासून तर आपलं इगणवाडी रेल्वे स्टेशनचं काम एकदम गतीने चालू आहे. मधला टापा थोडे ब्रिजचे काम थोडं बाकी आहे मित्रांनो. की आणि हे बी काम लवकर होणार आहे. इगणवाडीचं रेल्वे स्टेशनपर्यंत इथून पूर्ण काम होणार आहे लवकर. पाहू शकता मस्त टाकाटक हे झालंय काम. आपलं मागे विद्युत काम विद्युत प्रकार काम चालू आहे मित्रांनो. की पाठीमागं खंबे पोल रवायचं काम चालू आहे. बरेच कमेंट येत होत्या मित्राचे की अबळनेरपर्यंत कधी चाचणी होणार आहे, कधी होणार आहे. मित्रांनो चाचणी यशस्वी झाली बघा अबळनेर जे स्टेशनची आष्टी ते अबळनेर पूर्ण काम झाले बघा हे स्टेशनचं मित्रांनो. आता हे टप्पा पूर्ण झाला अबळनेरपर्यंत, आष्टी ते अबळनेर. आता अबळनेर ते विघनवाडी ते बी टप्प्याचं काम एकदम गतीने चालू आहे.
मित्रांनो, विद्युत करण्याचे खंबे बी पोल रवण्याचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आष्टीपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे पहा. आणि इकडे बी काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकतात, इकडे बी पूर्ण काम झालेलं आहे पहा मित्रांनो. विद्युतचं एकदम गतीने काम चालू आहे. आपलं अबळनेर रेल्वे स्टेशन आहे पहा हे. आणि नगर ते आष्टीपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे विद्युतचं. तिकडे बी फक्त हे मधला टप्प्याचं काम चालू आहे, आष्टी ते अमळनेरचा विद्युत याचा. हे बी पूर्ण होणार आहे आणि काम बी चालू आहे एकदम गतीने. की 12 तारखेला उद्घाटन आहे मित्रांनो. 12 तारखेच्या पासून रेल्वेचा फेरा चालू होणार आहे अमळनेरपर्यंत. आणि दुसरा टप्पा आपला विघनवाडीचं, ते बी मधलं काम थोडं बाकी, ते बी एकदम गतीने चालू आहे मित्रांनो. विघनवाडीचं रेल्वे स्टेशनचं बी मित्रांनो काम एकदम गतीने चालू आहे. की थोडे मधल्या टप्प्याचे फक्त मित्रांनो की ब्रिजचे काम थोडे बाकी इथं, न तर रेल्वे पटरीचं काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत होत्या की बीड साईडचा हेडो टाका, तिकडं काम दाखवा. मित्रांनो, बीड साईडला काम चालू झालेलं नाही मित्रांनो रेल्वे पटरीचं. फक्त आपलं राजुरीच्या रेल्वे स्टेशनपर्यंत काम चालू आहे, तिथून खाली कसलंच काम चालू नाही पटरीचं. की पटरी फक्त मित्रांनो हिवर शिंग्यापत टाकण्यात आलेली आहे. आपलं राहिमो ते हिवर शिंग्यापत काम पूर्ण झालेलं आहे पटरीचं. तिथून खाली फक्त आपलं राजुरीचं रेल्वे स्टेशनचं एक काम चालू आहे. तिथून खाली बीडपर्यंत मध्ये काम बिलकुल चालू नाही आहे पटरीचं. मित्रांनो, अमळनेर ते विघनवाडी ते मधला टप्पा पटरीचा पूर्ण झालेला आहे. अमळनेरपासून ते विघनवाडीपासून ते विघनवाडी ते राहिमो मधला टप्पा सांगतोय तुम्हाला, फक्त मधला टप्पा पटरीचा ते पूर्ण खडी टाकून पूर्ण झालेला आहे राहिमोपर्यंत. आणि राहिमो खोकरमाव हिवरशिंगा मधला टप्पा पटरीचा, ह्यो पटरी सांगतोय मी की पूर्ण टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. की हिवरशिंग्यापासून राजुरीपर्यंत एका जागेवर टाकण्यात आलेली आहे. थोडी 1 ते 1.5 किलोमीटर पटरी हातरण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे राजुरीच्या, ते एक काम चालू आहे. आणि स्टेशनपासून तर बीडपर्यंत बिलकुल काम चालू नाही आहे पटरीचं. चालू होणार आहे मित्रांनो की हे मागचं काम जसं जसं हे होईन, कमी कमी होत चालेल, जसं मोरं मोरं काम चालू आहे त्यांचं. की तुम्हाला प्रश्न पडला असेल की काम कसं काय चालू नाही, ते बी काम चालू आहे. जसं आता हे मागं पटरी टाकायचं आले मोरं की तसं ते काम मोरं मोरं चाललंय त्यांचं. की आपल्या रायमोपर्यंत ते युगनवाडीपर्यंत तिकडं मधला टप्पा पूर्ण झालेला आहे पटरीचा. फक्त ब्रिजचं काम चालू इथं आणि काय काय जागी उली तुली थोडीफार गॅप येतं की आपल्या ब्रिजमुळं पटरी तिथं टाकलेली नाही. स्टेशनवर सध्या आपण की तुम्ही मस्त काम झालंय पाहता. की मित्राच्या लय मला कमेंट येत होत्या की अमळनेरपर्यंत चाचणी कधी आहे. की मित्रांनो, चाचणी एकदम यशस्वी झाली काल 5 तारखेला, 5 जानेवारी.